संपूर्ण देशभरात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा होतोय आणि याचाच औचित्य साधून पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट या ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य शस्त्रास्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरण्यात आलेली सर्व क्षेपणास्त्रे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज 25 आणि 26 जानेवारी ह्या 2 दिवस जोडून हे प्रदर्शन पुणेकरांना पाहता येणार आहे. माझ्या मागे जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी भरघोस प्रतिसाद पुणेकर नागरिकांचा आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी बंदूक असतील किंवा मिसाईल्स असतील किंवा मिसाईल्स लॉन्चर असतील हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. नागरिक देखील याचा मोठ्या प्रमाणावर आनंद घेत आहेत हे आपल्याला पाहायला मिळतंय. हे असतानाच यासोबत आपल्यासोबत बोलण्यासाठी आपण काही नागरिकांकडे जाऊयात, त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकी त्यांची प्रतिक्रिया काय आहे. मला सांग की तू हे प्रदर्शन पाहायला आलाय, काय वाटतंय, काय पाहिलं?
नाही, चांगलं आहे, कारण की आता सगळ्यांना कळायला पाहिजे अम्युनेशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी काय कसं, ते मध्ये जे झालं होतं आपल्या हल्ला वगैरे कसं, त्यासाठी काय काय अम्युनेशन कसं काय काय करावं.
मित्र, मला सांग की तू काय पाहिलं इथे?
इथं मी बरेच गोष्टी पाहिल्यात. मिसाईल झालं, गोळ्या झाल्या, मशीन गन झाले, बरेच आहे इथं प्रदर्शन चांगलं आहे.
आपण अजून काही नागरिकांकडून जाणून घेऊयात की नेमकी त्यांच्या भावना काय आहेत. दादा, तुम्ही या ठिकाणी लहान मुलांना घेऊन आलात?
हो, कारण की लहान मुलांना आपल्या सैन्याबद्दल जो अभिमान असतो तो अभिमान वाढवण्यासाठी, जसं आता बॉर्डर 2 पिक्चर आलाय हा किंवा ऑपरेशन सिंदूर युद्धामध्ये काय नक्की शस्त्रास्त्र असतात ह्याचं प्रक्षेपण श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टने ठेवलेलं आहे. त्यांचं मनापूर्वक आभार मानतो आणि त्यामुळे लहान मुलांना ती शस्त्रास्त्र फार जवळनं अनुभवता येतात, पाहायला मिळत आहेत, हे त्यांच्यासाठी महत्वाची गोष्ट आहे.
काय काय पाहिलं तू?
बंदूक, अजून MP40, अजून डेझर्ट, अजून बॉम्ब.
काय काय वाटलं तुला हे सगळं पाहून? भारी वाटलं?
हा.
मला सांगा की हे जे शस्त्र आहे हे आपल्याला एरवी पाहायला मिळत नाही, तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तुम्हाला पाहण्याची, इतक्या जवळून पाहण्याची आणि माहिती घेण्याची संधी मिळाली, त्याविषयी काय?
मी प्रथमतः तर दगडूशेठ हलवाई ट्रस्ट आभार मानतो की तुम्ही सर्व नागरिकांना पुणे शहरामध्ये 26 जानेवारीच्या मुहूर्तावरती सर्वांना ओपन पेज दिलेला आहे आणि त्याला फार जवळनं अनुभवता येते आणि त्यामुळे सैन्याबद्दलची जी असणारी उत्सुकता आणखी वाढत चाललेली आहे.
आपल्यासोबत बोलण्यासाठी अन्य काही नागरिक आहे, आपण त्यांच्याकडून. दादा, काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी प्रदर्शन पाहिलं ना?
ॲक्च्युली इथे आतापर्यंत आपल्याला माहिती होतं की आपण फॉरेनमधून सगळं इम्पोर्ट करतोय, पण आता मोदीजींच्या गव्हर्नमेंटमध्ये हे सगळं मेक इन इंडियामध्ये सगळं बनलेलं आहे आणि सार्वजनिक लोकांना माहिती मिळण्यासाठी, आपलं जे कॉमन पीपल आहे त्यांना एवढं माहिती नसतं, तर हे दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने खूप चांगला उपक्रम केलेला आहे. इथे सगळ्या प्रकारचे आयुध जे मेक इन इंडिया आहेत, जे भारतात तयार झालेले, ते सगळे ते बघायला ठेवलेले आहेत.
काय काय पाहिलं तुम्ही या ठिकाणी?
तर भरपूर प्रकारचे मिसाईल्स आहेत, स्टेनगन्स आहेत, नवीन नवीन ॲडव्हान्स प्रकारचे ड्रोन्स इथे अवेलेबल आहेत, जे आपल्या आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स तिन्ही युनिट्सला खूप बेनिफिशियल आहेत असं आहे तिथे.
या ठिकाणी आपण पाहिलं तर वेगवेगळ्या मिसाईल्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अत्यंत गर्दी या ठिकाणी पुणेकर नागरिकांची झाली आहे. अर्थात ही पुणेकरांसाठी एक विशेष पर्वणी आहे, कारण या ठिकाणी आपल्याला कधीही न पाहायला मिळणारे शस्त्रास्त्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत.